पाचोरा प्रतिनिधी. पाचोरा येथे जय किसान कॉलनीतील शिवतीर्थमध्ये एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत महा रक्त तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रभाग क्रमांक आठ मधील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. नगरसेविका सौ सुनीताताई किशोर पाटील यांनी भेट दिली व येणाऱ्या पुढील काळात मोठ्या प्रमाणात शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाने व जनसेवक तालुका माझा न्यूजचे संपादक बंडू केशव सोनार यांच्या संकल्पनेतून शिबिर आयोजित करण्यात आले होते. महालॅबचे टेक्निशियन श्री अमित वाणी व जागृती पाटील यांनी C B C, L F T, K P T, H B one C या सर्व चाचण्या करण्यासाठी कॉलनीतील नागरिकांचे रक्त घेतले. महिन्याला कोणत्याही एक तारखेला प्रभागात शिबिर घेण्यात येणार आहे. अनेक विषयांवर, आजारांवर शिबिर घेण्यात येईल असा निश्चय यावेळेस करण्यात आला. पाचोरा शहरातील प्रत्येक प्रभागात एक शिबिर असे आयोजित करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी याची नोंद घ्यावी.